मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. लाकडी बांबूला उलटे लटकत अनोखे आंदोलन, शेतकरी पुत्राने वेधले प्रशासनाचे लक्ष. नंदुरबार तालुक्यातील सैताने गावातील मूलभूत समस्यांकडे प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने संतप्त शेतकरी पुत्राने आंदोलन करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. थेट पंचायत समितीच्या आवारात लाकडी बांबूला स्वतःला उलटे लटकवत अनोखे आंदोलन केले. या आंदोलनाला प्रहार शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना, खानदेश क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचा पाठिंबा लाभला. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. गावकऱ्यांच्या मूलभूत हक्काबाबत प्रशासनाने त्वरित लक्ष घालावे, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही प्रमोद पाटील यांनी दिला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.